वाव, किती छान दिसते नजारा इथून.
हे काय शूटिंग पाणी.
हां, तलाव आहे का इथं?
हा मस्त आहे एकदम.
हा कुठला तलाव? किंवच असेल गो.
हा आणि ह्याचं पाणी सगळं खोडवाडला गेलंय काय सगळं खोडवाड.
हां, खोडजावाडला पण तलाव आहे की ग?
अगं हात चलावा.
नाही नाही, हा नाही ताई, तिकडचा वेगळा आहे.
ए हाच आहे तुला काय माहिती आहे?
हा, आपल्या पाहुण्याचं शेतात होतं की.
मग तिथंच गेलंय ते ती खोडवाडीचे हात दाजी.
होय, हा का? कारण आपल्या पाहुण्यांचं शेत होतं. हे बघा डोंगर आहे आणि मी, आमचा शिवम, ताई करवंदाला आलोय आणि तिथून करवंद तोडत ना आम्ही. ती पवनचक्की आहेत ना, त्या शेतात जायचं आहे. इथं खोडजावाडी म्हणून गाव आहे. देवीचं कुठले खोडजावाडी देवी आहे ना,
खोडवाडीचं मंदिर आहे इथे,
मंदिर देवीचं. मग त्या देवीसाठी दर्शनासाठी चाललो आहे आम्ही.
दर्शनासाठी चाललोय.
आणि शिवमने आम्हाला खूप मदत केली, कारण खूप लांबून आलो आम्ही. त्याला धरून, हात धरून वगैरे त्यांना आणलं.
<laughs> शिवम वैष्णोदेवीला तुला न्यायला पाहिजे, आम्हाला न्यायला. असं चालायचं रविवारी मला ना असं हाताला धरून ओढत होता वैष्णोदेवीला.
<laughs> कधी? हां, वैष्णोदेवीला असं चालायला लागतं काठी घेऊन.
तो पुढे मी मागं होती आणि तो हाताला धरायचा वाढायचा आणि मी का नाही शिवम त्याच्या असं हात पकडलेला, त्याचा एक बाजू पूर्ण शिजलेली काय असं पकडलेलं
किंवा हे पहाडी इलाका आमच्या गावचंच आहे, पहाडी इलाका. मस्त नजारा आहे. आणि
तेव्हा ठीक होता रे,
तरी पण वैष्णोदेवीचं ताई खूप पहाडी आहे ग, ही नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे हो, म्हणून आपण प्रॅक्टिस करतो.
करवंद किती तर असतील माहिती आहे का तोडायची पण. हे टेंबरं पण असतात ना आता.
वैष्णोदेवीला गेलो ना, होय होय,
येताना एका झाड टेंबरं दिसलं तर बघ, टेंबर ते गोल असतं, गोड लागतं ते.
ते आता नाही, आता येत संपलं असेल.
संपलं असेल. आखी तिला पाड लागतं बघ.
मला असंच भेटलं सर.
हां, तो तलावा दिसतोय ना, तो खोडजावाडीचा आहे.
ए चला पटपट पट दिसते
हां चला. हां, पण रस्ता बरा झाला आहे पहिल्यापेक्षा तर बरंच आहे. वाट पायवाट झाली छान आहे ना, गाडीवरून नाही जाऊ शकत.
ते तिकडचं शूटिंग घेते, असं असं शूटिंग घेते ना.
हां, पवनचक्क्या दिसतात बघ, त्या गिरजाशंकरवाडीच्या पवनचक्क्या आहेत. छान आहे ना. तर आम्ही गावाला आले, मी 8 दिवस झाले. आणि गावाला आलं की लग्न वगैरे होतं, एन्जॉय चाललं, इकडे तिकडे फिरायचं.
ए करवंदाचा फोटो काढ ओके, तर करवंद फार येतो
कुठे आहेत? वाव,
करवंद खूप पिकलेत, येताना घ्यायची. ओके इथं हा इथं फार करवंद आहेत ह्या जाळीला, इथं खूप करवंद येते.
व्हिडिओमध्ये दाखव. नको आता तोडायला पडशील ताई. नको शिव, आता नको, आपल्या उशीर होतोय, चल वापस येताना. शिवम
येते नंतर. ए चलो बाळा,
शिवम आत्ता नको रे बाळा, उशीर होतोय. एक तुझ्यापुरतं खायला पुरतं घे, नंतर वापस आलो ना.
ए इथे पण भरपूर आहेत, या इकडे पुढे.
नको आत्ता नको ताई, करवंद तोडत बसलं ना उशीर खूप होईल. वापस येऊ ना आपण तेव्हा तोडू. हे टेंभुर्णीचं झाड पण आहे, त्या टेंभुर्णीच नाही.
तर चला, आजचा व्हिडिओ माझा खूप दिवसांनी टाकला नाही, आता टाकते यूट्यूबला. बघा सगळ्यांनी, लाईक करा जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला, है ना, शेअर करा. नवीन असेल तर चॅनल माझ्या सबस्क्राईब करा. आणि मी मंदिरात गेला पण शूट करतेच, है ना. तर आपण आज इथं थांबूया, पण खूप लांब जायचं आहे, खूप मोठा व्हिडिओ होईल माझा, त्याच्यामुळं शॉर्टच व्हिडिओ घेते. हे डोंगर भागाचे आहे, डोंगरातून आम्ही चाललो आहे. बाईक पण जाते तशी, पण बाईकवर आम्ही तिघं बसलो नसतो. ओ शिव, इथं करवंद किती आहेत बघ. वाव, करमाळे ताई पाटील आणते असती ना, ते व्हिडिओ बघून म्हणतील ताई घेऊन येताना करवंद. तर चला, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबूया ना.